चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे गुरुवर्य महाराष्ट्र समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. प्रतिष्ठा न्यूज, प्रतिष्ठा फाउंडेशन व गुरुवर्य सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने देण्यात येणारा गुरुवर्य राज्यस्तरीय पुरस्कार 2025 कोल्हापूर हा पुरस्कार नुकताच कवठेसार, तालुका शिरोळ येथील लोकनियुक्त सरपंच पोपट अण्णा भोकरे यांना कोल्हापूर येथील विशेष कार्यक्रमात खासदार श्रीमंत शाहू छत्रपती व श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे कार्याध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अभयकुमार साळुंके यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पोपट भोकरे यांनी राजकारण, समाजकारण आणि सहकारात दिलेल्या योगदानाची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना देण्यात येत असल्याचे प्रतिष्ठा न्यूजचे संपादक तानाजीराजे जाधव यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमासाठी अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.